आपण पाहताय महाधुरळा.
आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिकेची प्रभाग रचना अखेर जाहीर झालेली आहे आणि या जाहीर झालेल्या प्रभाग रचनेत अनेकांना मोठा धक्का निश्चितपणे बसलेला आहे. कारण मुळात मोठा वॉर्ड आणि आणि हक्काच्या वॉर्डाची प्रचंड मोडतोड, यामुळं आता निवडून येण्यासाठी प्रचंड ताकद तर वापरावी लागणार आहेच, शिवाय प्रभागाच्या पलीकडे जाऊन आता विचार करण्याची आणि प्रचार करण्याची वेळ निश्चितपणे आलेली आहे. आत्तापर्यंत पाच ते सहा हजार मतदार संघ असायचे. लोकसंख्या कमी असल्यामुळं, अनेकांचे पॉकेट तयार असल्यामुळं सहज निवडून येणं शक्य होतं. आता मात्र तब्बल पंचवीस सव्वीसच नव्हे तर कुठे सत्तावीस हजारापेक्षा अधिक मतदार आहेत आणि आपला हक्काचा प्रभागाची मोडतोड झालेली आहे. शेजारचे तीन प्रभाग त्यामध्ये नव्याने समाविष्ट झालेले आहेत. त्यामुळं आता प्रचंड ताकद प्रत्येक इच्छुकांना लावावी लागणार असल्यामुळं दिग्गजांनाही चांगलाच घाम फुटलेला आहे. महापालिकेचे आता ए एकूण वीस प्रभाग जाहीर झालेले आहेत. प्रत्येक एकोणीस प्रभागात चार नगरसेवकांनी विसाव्या प्रभागात पाच नगरसेवक निवडून येणार आहेत. यामुळे एकूणच सध्या काळजी किंवा घाम फुटलाय तो दिग्गजांना पण. मग याचा अर्थ जे किरकोळ म्हणजे एखाद्या गल्लीपुरते जे काय मर्यादित नेते होते त्यांचा कस लागणार आहे. म्हणजे कस लागण्यापेक्षा त्यांचा निभावच लागणार नाही हे स्पष्ट आहे. कारण हजार दीड हजार मतं घेऊन नगरसेवक अनेक जण झाले. आता मात्र हजार दीड हजार नव्हे तर सात आठ हजारापेक्षा अधिक मतं घ्यावी लागतील. आता पक्षाची ताकद निश्चितपणे सोबत असावी लागणार आहे. आत्तापर्यंत पक्षापेक्षा वैयक्तिक ताकद अतिशय महत्त्वाची होती. आता मात्र पक्षाची ताकद एकीकडं महायुती आहे, दुसरीकडं महाविकास आघाडी आहे. दोन्ही आघाड्या आता ताकदीने मैदानात उतरणार हे नक्की आहे. त्या दृष्टीने हालचाली सुरू झालेल्या आहेत. एकमेकांना आपल्या पक्षात ओढून घेण्यासाठी सगळ्यांची स्पर्धा सुरू आहे. शिवसेनेनं यामध्ये आघाडी घेतलेली आहे. तब्बल पंचवीसपेक्षा अधिक माजी नगरसेवकांना त्यांनी आपल्या तंबूत घेतलेला आहे. भाजपनेही तीच वाटचाल सुरू केलेली आहे. राष्ट्रवादीची वाटचाल ही त्या दिशेने सुरू झालेली आहे. दुसरीकडं महाविकास आघाडीतले अनेक दिग्गज फुटून महायुतीमध्ये जात आहेत. अशा सर्व प्रसंगात आता ज्या इच्छुकांना मोठ्या मतदारसंघात सामोरे जावं लागणार आहे. त्यामुळे सहज निवडून आत्तापर्यंत एकदा नव्हे, दोनदा नव्हे, चार चार वेळा निवडून आलेल्यांना सुद्धा आता मोठं आव्हान उभं त्यांच्यासमोर राहणार आहे. अगदी अनेक माजी महापौर यावेळी रिंगणात उतरणार आहेत. याशिवाय दिग्गज म्हणजे विविध पक्षाचे अध्यक्ष सचिन चव्हाण जे काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, राष्ट्रवादीचे आदिल फरास असू दे, अनेक पक्षाचे अध्यक्ष या मैदानात उतरणार आहेत. त्यामुळे यांच्यासमोर म्हणजे सचिन चव्हाण असू दे, शिवाजी कावळे असू दे, राजेश लाटकर, ईश्वर परमार, मधुकर रामाने, आदिल फरास, प्रकाश गवंडी, रविकिरण इंगवले, सत्यजित कदम, शारंगधर देशमुख, प्रकाश नाईक नवरे, नंदकुमार मोरे, संभाजी जाधव, विजय सूर्यवंशी, मुरलीधर जाधव, उत्तम कोराणे एवढेच नव्हे तर अजूनही अनेक मोठे दिग्गज या मैदानात निश्चितपणे उतरणार आहेत. प्रत्येकासमोर निवडून येण्याचं प्रचंड मोठं आव्हान आहे, कारण आता मतदारसंख्या प्रचंड वाढलेली आहे. तब्बल सत्तावीस हजारापेक्षा अधिक मतदारांचा कौल त्यांना आता घ्यावा लागणार आहे. हा मोठा कौल आहे आणि जिथं आपली ओळख नाही, जिथे कार्यकर्ते नाहीत, जिथं आपला संपर्क नाही, अशा ठिकाणाहून त्यांना मतं मिळवायचे आहेत, हे सगळ्यात मोठं आव्हान आहे. अनेकजण गल्लीपुरतं विचार करते, गल्ली पॅक झाली की निवडून यायचे, पण आता मात्र गल्लीचा विचार करून चालणार नाही. तब्बल चार प्रभागांचा मिळून एक प्रभाग झाला आहे, त्यामुळं चारही प्रभागात आपली दिशा प्रचाराची ठरवावी लागणार आहे, चार प्रभागात पोचावे लागणार आहे. ही मोठी कसोटी आहे. आता दसरा दिवाळीच्या पार्श्वभूमीवर खर्चही वाढणार आहे आणि निवडणुकीला अजून किमान चार ते सहा महिने लागण्याची शक्यता आहे. साधारणतः पुढच्या वर्षीच या निवडणुका होण्याची चिन्ह आहेत. त्यामुळे सहा महिन्यात यांना मोठी तयारी निश्चितपणे करावी लागेल. प्रत्येकांचेच प्रभाग फोडलेले आहेत, त्यामुळं चिंता सगळ्यांच्या समोर आहे. कुणीही आत्ता प्रभाग फोडलं नाही असं एकही सदस्य नाही. त्यामुळं या फोडलेल्या प्रभागात बरोबरच नवीन मतदार हे मोठं आव्हान या सगळ्यांच्या समोर आहे. त्यामुळं आता दिग्गजांनाही घाम फुटलेला आहे. चार चार वेळा निवडून आलेल्यांच्या समोरही आव्हान उभं आहे. हे आव्हान सगळे कसं पेलणार, पक्षाची ताकद कशी मिळणार, अपक्ष त्या निवडणुकीत उभारणार का, या सगळ्यावरच आता अवलंबून राहणार आहे महापालिकेतल्या एकूण या नगरसेवकांची म्हणजे इच्छुक इच्छुकांचे एकूण निवडणूक यंत्रणा. हक्काचे पॉकेटच बदलल्यामुळं या सगळ्यांना आता चिंता लागली की नवीन हक्काचे पॉकेट तयार कसे करायचे, प्रत्येक प्रभागाच्या गल्लीबोळात पोचायचे कसे आणि पोचण्यासाठी जो काय आर्थिक खर्च येणार आहे तो मोठा आहे. आत्तापर्यंत अनेक निवडणुका झाल्यात, त्यामध्ये अनेकांनी पंचवीस तीस लाखापर्यंत खर्च केलेला आहे. आता मात्र हा खर्च निश्चितपणे कोटीपर्यंत जाणार आहे. ज्याचे ज्याची आर्थिक क्षमता चांगली त्यालाच आता प्रचाराला मोठे संधी मिळणार आहे. यामुळं आता एकूणच पक्षाची ताकद कशी मिळणार, आर्थिक क्षमता कशी असणार आणि प्रत्येक प्रभागात तुम्हाला जोडीदार म्हणजे महायुतीचा दुसरा उमेदवार कसा किती ताकदीचा असेल, महाविकास आघाडी असेल तर तिथं दुसरा उमेदवार म्हणजे दुसरे तीन उमेदवार किती ताकदीचे असतील यावरच बरंच काही अवलंबून राहणार आहे. त्यामुळे आत्तापासूनच प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर इच्छुकांनी आजपासूनच तयारीला सुरुवात केलेली आहे. पाहूया आता नेमकं काय होणार आणि निवडणुकीला सामोरे जाताना इच्छुकांचे आव्हान ते कसे पेलणार. धन्यवाद. आपल्याला अशाच काही बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube channel.